कार्तिकी यात्रा शासकीय महापूजेचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंदिर समितीकडून निमंत्रण, सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. कार्तिक यात्रा दरवर्षी कार्तिक शुद्ध एकादशी या दिवशी भरते. सन दोन हजार पंचवीस या वर्षी कार्तिक यात्रा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी आहे. या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास उपमुख्यमंत्री महोदय व मानाची वारकरी यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा करण्यात येणार आहे. महापूजेचं निमंत्रण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मुंबई इथं मंदिर समितीकडून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतलाताई नडगिरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्त परायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, विभाग प्रमुख राजेंद्र सुभेदार उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मंदिर समितीच्या वतीनं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते वीणा, वारकरी पटका, श्रींची मूर्ती, उपरणं, चिपळ्या देऊन सन्मान करण्यात आला. कार्तिकी यात्रा कालावधी दर्शन रांग, रिद्धी सिद्धी दर्शन मंडप, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप इथं वारकरी भाविकांसाठी देण्यात येणाऱ्या आवश्यक सोयी सुविधांची तसेच यात्रा कालावधीत भाविकांना सुलभ व जलद दर्शन व्हावं याबाबत केलेल्या नियोजनाची माहिती तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धन काम व दर्शन रांगेतील प्रस्तावित स्कायवॉक व दर्शन हॉल संबंधीची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली.